श्री स्वामी समर्थ. नमस्कार, सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांना त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करतो. आपण इथे पाहताय, मी आज अशा विषयाबद्दल बोलणार आहे की ज्यांची वास्तू शापित असते तिथं काहीतरी संचार असतो आणि त्या संचारासाठी विना तोडफोड वास्तूचा उपाय काय नेमका करायचा याबद्दल मी आज बघणार आहोत. हे आपण इथं बघताय की शापित वास्तुबंधन आहे हे. तत्पूर्वी माझे सुखी वास्तुराज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि प्रत्येकाला शेअर करा, जेणेकरून कोणाची तरी मदत होईल आणि त्याचं पुण्य आपल्याला निश्चितपणे मिळेल. आज इथे आपण पाहू शकता की या चार पोटल्या आहेत, या माझ्या ग्राहकांसाठी मी तयार केलेल्या आहेत. आपण इथे पाहू शकता की मी तत्पूर्वी आपल्याला सांगतो की शापित वास्तू म्हणजे काय, की एखाद्या वास्तूमध्ये आता कोकण असेल किंवा बऱ्याच अशा ठिकाणी काहीतरी घरामध्ये संचार असतो, खिडकीमध्ये संचार असतो, आवाज येतो, पैंजणांचा आवाज येतो, बांगड्यांचा आवाज येतो, काही कुणाला तरी स्त्री दिसते किंवा पुरुष दिसतो आणि त्यांना भीती वाटते. मग आपण काय करतो आणि त्या घरामध्ये कधीच यश मिळत नाही. आपल्याला सारखं वाटत राहतं की या घरामध्ये काहीतरी विपरीत आहे आणि सातत्यपूर्ण त्या कुळाचा नाश होतो, त्या कुळाला बाधा होते आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचं गणित बिघडतं, त्यांना सर्वांना बाधा होते, वेडसरपणा येतो. अशा वास्तूमध्ये नेमकं काय करायचं, तर आपण बरेच जण काय करतो की ते घर विकतो आणि दुसरीकडे जाऊन राहतो. तर माझं कोणताही हेतू अंधश्रद्धा पसरवणं नाही आहे. मी जे हे आपल्याला दाखवतोय हे पूर्णपणे वनस्पती विज्ञानावरती असणाऱ्या गोष्टी आहेत. वास्तुशास्त्र जे भारतीय प्राचीन वास्तुशास्त्र जे पुराण काळापासून चालत आलेलं आहे त्यावरती अवलंबून असणाऱ्या गोष्टी आहेत. आपण इथे पाहू शकता की चार पोटल्या इथे आहेत. आता या पोटल्यांमध्ये नेमकं आहे काय हे मी आता इथे तुम्हाला दाखवतोय की चार पोटल्यांमध्ये आहे काय. तर आपण इथे पाहू शकता काही अशा वनस्पती याच्यामध्ये आहेत की ज्या ब्रह्मकाठी असेल, त्याचबरोबर लक्ष्मीकाठी असेल, कुबेरकाठी असेल, काही विशेष अत्तर असेल, मोहजाल असेल, मायाजाल असेल, गुंजा असतील, अशा निळी हळद असेल, अशांपासून बनवलेलं हे एक वनस्पतीशास्त्रावरती आधारित काही दुर्मिळ वनस्पतीयुक्त आहेत या. तर ह्याच्यावरनं काय होतं की आपण इथे जर आता राहू केतूची दिशा कुठली, तर राहू केतूची नैऋत्य दिशा. तर हे बंधन जे आहे हे आपल्याला नैऋत्य दिशेमध्ये फरशीच्या खाली, त्या जमिनीखाली पुरायचं आहे. मग जमीन कसली असू दे, तिथं आपल्याला फक्त हे पुरायचं आहे. ह्याच्याबरोबर एक विशेष मंत्र येतो आणि नक्षत्र येतं, त्या नक्षत्रावरती ही पोटली फक्त जमिनीच्या खाली आपल्याला पुरायची आहे. ते मंत्र 108 वेळा म्हणून. मंत्र काय, तो वनस्पतीशास्त्राला कोणत्याही वनस्पतीला आपण काढायचं असेल किंवा ठेवायचं असेल, पुरायचं असेल तर त्याला वनस्पती मंत्र येतो, त्याच्यानुसारच ते पुरावं, म्हणजे त्याला त्याचा असर आपल्याला मिळतो.
आता यातून काय होतं की ती जी वाईट शक्ती असेल किंवा काही संचार असेल, काही भूत पिशाच जे काही गोष्टी आपल्या मनाला वाटत असतील तर त्या तिथे समूळपणे नष्ट होतात असं वनस्पतीशास्त्र सांगतं. मी ज्या गोष्टी देतो त्या ग्रंथामधील आहेत, स्वतःच्या मनाचं माझं काही बिलकुल नाही. माझा जो अभ्यास आहे त्याच्यानुसारच या वस्तू आहेत, त्यामुळे स्वतःच्या मनाचं काही नाही आहे. तर ह्यानं तो संचार पूर्णतः नष्ट होतो. बऱ्याच जणांना याचे चांगले रिझल्ट्स आलेले आहेत. समूळ उच्चाटन त्या त्रासाचं होतं, त्यामुळे घर वगैरे सोडून जाण्याची आवश्यकता नाही, घर विकण्याची गरज नाही. आपल्याला फक्त हे बंधन तिथे पुरायचं आहे, एवढंच करायचं आहे. फक्त त्याचा मंत्र आहे, तो विशेष मंत्र अतिशय उपयुक्त आहे आणि हा दुर्मिळ असतो आणि ह्यातल्या वनस्पती पण दुर्मिळ आहेत, या कुठेच तुम्हाला मिळणार पण नाहीत. तर तर तुम्हाला हे बंधन पाहिजे असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा, माहिती घ्या आधी. अंधश्रद्धा, अविश्वास ठेवू नका, आंधळा कारभार करू नका. तर पुन्हा एकदा सांगतो, ह्याच्यामधल्या वस्तू काय आहेत तर ब्रह्मकाठी असेल, लक्ष्मीकाठी असेल, कुबेरकाठी असेल, मोहजाल मायाजाल असेल, गुंजा असतील, अशा वनस्पतींपासून निर्मित ही पोटली आहे. काही विशेष अत्तर ह्यात वापरलेला आहे, निळी हळद आहे ह्याच्यामध्ये. तर अशानं ते राहू केतूच्या दिशेला आपल्याला हे पुरायचं आहे, जेणेकरून तो त्रास आपल्याला मुळासकट नष्ट होईल. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वामी तत्वात राहा, स्वामी तत्वात जगा, आईवडिलांची, पशुपक्ष्यांची, प्राणीमात्रांची सेवा करा, तेच स्वामी तत्व आहे. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत शुभम भवतु, स्वामी ओम. आणि चॅनल पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपतेष्टांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद. स्वामी ओम.